ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
अडसूळ, राष्ट्र सेवा दल कार्यकर्ता.
मी प्रकाश डोंबाळे, राष्ट्र सेवा दल आणि समाजवादी पार्टी संघटक.
मी फैयाज इनामदार, राष्ट्र सेवा दलाचा कार्यकर्ता आहे.
मी दत्ता पाकिरे, समाजवादी पार्टीचा जनरल सेक्रेटरी पुणे जिल्ह्याचा आणि राष्ट्र सेवा दलाचा कार्यकर्ता. आज तुम्ही पाहतायत या ठिकाणी 19, 20 आणि 21 हे 3 दिवसाचं जे आम्ही संमेलन घेतोय त्या संमेलनाला देशभरातून खूप चांगल्या प्रमाणात प्रतिसाद आला आहे. वेगवेगळ्या भागातनं लोक आलीत. उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, वेगवेगळ्या ठिकाणात, राजस्थान या ठिकाणावरून लोक आलेली आहेत. आणि या सगळ्या लोकांनी आज समाजवाद्यांचे 90 वर्ष पूर्ण करताना असा संदेश दिला, असा प्रण केलेला आहे की येणारी भावी पिढी ही समाजवादी विचारांची असली पाहिजे, समाजवादी विचारांनी घडली पाहिजे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आमचं जेव्हा समारोप सत्र होईल त्या समारोप सत्रामध्ये आम्ही 30 वर्षाच्या आतल्या युवकांना त्या महाराष्ट्राच्या कमिटीवर घेत आहोत. आणि ती महाराष्ट्राची कमिटी आमची, मग त्यात राष्ट्र सेवा दलाची मग कार्यकर्ते असतील, त्यात NAPMचे कार्यकर्ते असतील, त्यात वेगवेगळ्या पुरोगामी संघटना, डाव्या विचारांच्या संघटनांचे, समाजवादी विचारांचे कार्यकर्ते असतील, अशा कार्यकर्त्या, तरुण कार्यकर्त्यांना घेऊन एक महाराष्ट्रात नाही देशव्यापी समिती निर्माण होती आहे. आणि या समितीतून पुढचं 100 वर्ष ती समिती भविष्यात ती 100 वर्ष साजरं करेल. आणि त्याचबरोबर या ठिकाणी देशामध्ये जो आता उन्मादी वातावरण चाललेलं आहे, जी एकाएकिकार चाललेली आहे, जो जातीवाद चाललेला आहे, या लोकतंत्राच्या माध्यमातून वोटचोरी किंवा लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम चाललेलं आहे आणि वोट चोरीसारखे प्रकार घडत आहेत आणि जातीवादातून लोकांना हिंसा घडवल्या जात आहेत. लोकांना वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या ठिकाणी वेगळ्या विचारांवर हे केलं जातं आहे, हल्ला होतोय वेगवेगळ्या ह्याच्यावर. तर या सगळ्यांना समर्थ असा पर्याय देण्यासाठी समाजवादी विचारांची खऱ्या अर्थाने जगर आहे. जे पिछड्या ह्याच्यामध्ये लोहियांनी म्हटलं पाहत होतं की पिछडा पावे सौम्य 60, पिछडा पावे सौम्य 60, म्हणजे जे पिछडे आहेत त्यांना 60% लोकांना या सत्तेमध्ये वाटा, सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे. आणि म्हणून या सेवा समाजवादी या संमेलनामध्ये अशा विचारांची पेरणी आम्ही करीत आहोत आणि अशा विचारांचे कार्यकर्ते भविष्यामध्ये घडवण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि म्हणून त्यासाठी राष्ट्र सेवा दल असेल, समाजवादी पार्टी असेल, परत पुरोगामी वेगवेगळ्या पुरोगामी संघटना असेल, त्यांची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि या पुढच्या काळामध्ये हे सगळे पुरोगामी पक्ष आणि संघटना निश्चित बदल घडवतील असा विश्वास वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मी समाजवादी पार्टीचा राज्य कार्यकारिणी सदस्य विनायक श्रीकृष्ण लांबे. 19, 20 आणि 21 या ठिकाणी समाजवादी विचाराची एकजूटचं साहित्य संमेलन या ठिकाणी भरवलेलं आहे. याचा एकमेव उद्देश आहे की आत्ता गेल्या 11 वर्षामध्ये ही सनातनी वृत्ती जी या ठिकाणी या देशामध्ये वावरते आणि सगळ्या व्यवस्थांचा ताबा त्यांनी घेतलेला आहे आणि हा ताबा हा जनतेच्या माध्यमातून उलथून लावण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी समाजवादी विचाराचं पुनरुज्जीवन करण्यासाठी या ठिकाणी आजचा हा विचार फोफावण्यासाठी या समाजवादी विचाराचं संमेलन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि निश्चितच या समाजवादी विचार संमेलनाचा आपल्या देशामध्ये हा जो विचार लोप पावत चाललेला आहे त्याच्यासाठी फार मोठा आधार होणार आहे. आणि मला निश्चित अभिमान आहे की सर्व समाजवादी सर्व देशातले या ठिकाणी आलेत. एक प्रकारची ऊर्जा तरुण पिढीला या ठिकाणी आम्ही देण्याचं काम करण्यासाठी आजच्या ह्या समाजवादी संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.